नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे स्पर्श शरीराचा. तो माझ्या जवळ आला आणि त्याने माझे दोन बॉल दाबायला सुरुवात केली. त्याचा भला मोठा अवजार पाहून मी तो माझ्या हातातच घेतला आणि मग. पुढे काय घडलं हे जाणण्यासाठी तुम्ही देखील उत्सुक असाल तर स्टोरी कंटिन्यू करा. रात्र झपाट्याने गडद होत चालली होती आणि बाहेरच्या पावसाच्या थेंबांइतकीच मनातल्या भावना ही खूप काही सांगू पाहत होत्या. पुण्याच्या एका शांत अपार्टमेंटमध्ये दोन मन एकमेकांशी फक्त नजरांनी बोलत होते. ऋषभ व स्वरा खिडकीजवळ उभे होते. स्वरा हे त्या मुलीचं नाव होतं आणि वृषभ हा देखील एक 22 वर्षाचा तरुण होता. तर पुढे स्वरा हळू आवाजात बोलते, हे पाऊस ना काही जुन्या आठवणी परत आणतो. वृषभ गंभीर स्वरात, काही आठवणी तर आपण विसरायचा प्रयत्न करतो, पण त्या उगाचच जवळ येतात. नंतर नजरेत नजर. क्षणभर शांतता होते व पुढे दोघेजण. स्वराच्या नजरेत एक वेगळीच चमक होती. वृषभच्या हाताने हळूच तिचा हात पकडला, जणू वर्षांपासून त्याच क्षणाची वाट पाहत होता. पुढे स्वरा म्हणाली, आज बोलू दे मला. शब्द नाहीत माझ्याकडे, पण शरीर बोलतंय. त्यानंतर वृषभ म्हणाला, माझ्या आयुष्यात कुणी इतकं जवळ आलं नव्हतं. तुझ्या स्पर्शात वेगळीच उष्णता आहे. स्वरा. आता हळूहळू दोघे एकत्र येत होते. चादरीच्या सावलीत भावना आणि देहांचा सुंदर मिश्रण होत होतं. काही क्षणांसाठी वेळ थांबलेली वाटली. पुढे स्वरा म्हणाली, कधी वाटलं नाही मी इतके उघडेपणे कुणासमोर व्यक्त होईल, पण तुझ्यासमोर लपवण्यासारखं काहीच वाटलं नाही. त्यावर वृषभ हसत म्हणाला, कधी कधी ना एक गोड गुन्हा मनात साठून राहत नाही, तो करावा लागतो आणि मग तोच आठवण बनतो. रात्र संपली, पण ओळख अजून पूर्ण झाली नव्हती. आता सुरुवात झाली त्यांच्या आतल्या भावनांच्या भूकंपाची. रात्र संपली होती, पण अंगावर तिच्या स्पर्शाचे क्षण अजूनही उसवलेले वाटत होते. वृषभ खिडकीपाशी उभा होता. कडक कॉफीच्या घोटांसोबत आठवणींचा घोट घेत होता. कधी कधी जवळीक इतकी तीव्र होते की प्रेमाची गरजही वाटत नाही. त्या रात्री त्यांनी कुठल्याही वचनांशिवाय एकमेकांना सर्व काही दिलं होतं. त्याने देखील तिच्या शरीराचा पूर्ण आस्वाद घेतला होता. व ती रात्र आता त्या दोघांच्या आठवणीतली एक आठवण बनून राहिलेली होती. अशा स्टोरीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.